हॅलो नमस्कार. आपण पारू मालिका तेवीस ऑगस्टच्या प्रोमोमध्ये काय झालं आहे ते पाहणार आहोत. तर आपण असं काल पाहिलेलं आहे की गणीवर दिशाने चोरीचा आळ लावलेला असतो, पण ती पर्स प्रियाकडे असते आणि म्हणजे खाली बेडच्या खाली फेकून गेलेली असते. ती प्रिया तिला देते, माफी मागायला लावते, पण तिचा एवढा ॲटिट्यूड असतो की मी अशा लोकांना अजिबात माफी नाही मागणार असं म्हणून ती तिथून निघून जाते. आणि याचा जाब विचारण्यासाठी प्रीतम दिशाकडे जातो आणि बोलतो की तू कसं काय गणीवर आळ लावू शकते, तुझी पर्स जर तुला स्वतः नीट ठेवता येत नाही किंवा नीट काही वापरता येत नाही तर त्या गोष्टी अशा फेकून जायच्या नाही आणि गरिबांवर आळ घालायचा तुला कोणी अधिकार दिला? तर त्याला खूप उर्मटपणे बोलते, चल निघ इथून वगैरे असं तसं बोलते. आणि गुरुजी आलेले असतात घरी, मुहूर्त पाहत असतात त्यांच्या लग्नाचा, प्रीतम आणि दिशाचा. आणि मग मुहूर्तामध्ये असं ठरतं की पुढचा रविवारचा दोन तीन रविवार म्हणजे एक रविवार आहे, त्या रविवारी शुभ मुहूर्त आहे, तर आपण त्यांचा पाहू शकतो लग्नासाठी. तर मग दिशा लगेचच पाया पडते अहिल्यादेवीच्या आणि श्रीकांतच्या. आणि मग म्हणून प्रिया पारूकडे जाते आणि पारूला बोलते, हे जे काय बाहेर चाललं आहे ते तुला पटतं आहे का? आपण काहीतरी करूया, कारण प्रीतम सर जर दिशा मॅडमसोबत लग्न केलं तर आयुष्यात कधीच सुखी नसणार आहेत, त्याच्यासाठी आपल्यालाच पाऊल उचलावं लागेल. आता पारू आणि प्रिया काही पाऊल उचलतील का हे पाहण्यासाठी माझ्या चॅनलला असंच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.